इतिहासाचा अर्थ. इतिहास म्हणजे केवळ भूतकाळातील घडामोडींचा संग्रह नसून तो मानवी समाजाचा आरसा आहे. इति म्हणजे असे घडले आणि हास म्हणजे घडले या शब्दांचा संगम होऊन इतिहास हा शब्द तयार झाला आहे, ज्याचा अर्थ भूतकाळात जे काही घडले ते जसे घडले तसे पद्धतशीरपणे मांडणे आणि त्याचा सखोल अभ्यास करणे. इतिहासाचा अभ्यास करताना आपण केवळ काय घडले याचा विचार करत नाही, तर कसे घडले, कधी घडले, कोणी घडवले आणि का घडले या प्रश्नांची उत्तरे शोधतो. तो केवळ व्यक्ती, समाज किंवा देशापुरता मर्यादित नसतो, तर त्यात कला, विज्ञान, तत्त्वज्ञान, अर्थशास्त्र, राजकीय व्यवस्था आणि दैनंदिन जीवनातील बदलांचाही समावेश असतो. यामुळे आपल्याला मानवी संस्कृतीच्या विकासाची, समाजाच्या वाटचालीची आणि सभ्यतेच्या उत्क्रांतीची समग्र कल्पना येते. तसेच वर्तमानातील परिस्थितीची मुळे भूतकाळात कशी आहेत हे समजण्यास मदत होते. इतिहासाच्या अभ्यासाचे प्रयोजन व अर्थ. इतिहासाच्या अभ्यासाचे मुख्य प्रयोजन हे भूतकाळातील अनुभवातून शिकून वर्तमान आणि भविष्य अधिक चांगले करणे हे आहे. भूतकाळात झालेल्या चुकांपासून शिकून त्या टाळता येतात आणि यशस्वी प्रयत्नांची पुनरावृत्ती करता येते. इतिहासाच्या अभ्यासाने वर्तमानातील सामाजिक, राजकीय आणि आर्थिक परिस्थितीची मुळे समजून घेता येतात, ज्यामुळे सद्यस्थितीचे अधिक चांगले आकलन होते आणि त्यावर उपाययोजना सुचवता येतात. भूतकाळातून मिळालेले ज्ञान आपल्याला भविष्यात अधिक योग्य आणि माहितीपूर्ण निर्णय घेण्यास सक्षम करते. याशिवाय इतिहास आपल्या संस्कृती, परंपरा आणि राष्ट्रीय अस्मितेची जाणीव करून देतो, ज्यामुळे आपल्या पूर्वजांच्या त्यागाची आणि योगदानाची कदर करता येते. इतिहासाचे स्वरूप वैज्ञानिक आणि वस्तुनिष्ठ असते. तो केवळ कथा किंवा दंतकथांवर आधारित नसतो, तर ठोस पुराव्यांवर आणि पद्धतशीर संशोधनावर आधारित असतो. यात पूर्वग्रहदूषित विचार टाळून शक्य तितके तटस्थ राहून घटनांचे विश्लेषण केले जाते, ज्यामुळे इतिहास एक गंभीर आणि संशोधन आधारित ज्ञानशाखा बनतो. इतिहासाची साधने कोणती? इतिहासाची साधने म्हणजे भूतकाळातील माहिती मिळवण्यासाठी आपण ज्या गोष्टींचा आधार घेतो ते विश्वसनीय पुरावे. ही साधने एखाद्या गुप्तहेरासारखी असतात.
जी आपल्याला भूतकाळातील रहस्य उलगडण्यास मदत करतात. इतिहासाची साधने त्या त्या काळातील माहितीचे प्रत्यक्ष पुरावे असतात, ज्यांच्या आधारे इतिहासकार घटनांची पडताळणी करतात, सत्यता तपासतात आणि भूतकाळाची वस्तुनिष्ठपणे मांडणी करतात. या साधनांमधून आपल्याला त्या काळातील लोकांचे जीवनमान, राजकीय घडामोडी, सामाजिक रचना, कला, संस्कृती, धार्मिक श्रद्धा आणि तंत्रज्ञान यांबद्दलची सखोल माहिती मिळते. यामध्ये जुनी कागदपत्रे, नाणी, शिलालेख, स्मारके, उदा. किल्ले, मंदिरे, वाडे, भांडी, शस्त्रे, दागिने, जुने ग्रंथ, लोककथा, पोवाडे, म्हणी आणि प्रवासाची वर्णने अशा विविध गोष्टींचा समावेश होतो. ही सर्व साधने इतिहासाच्या अभ्यासासाठी आणि विश्लेषणासाठी आवश्यक आधारभूत पुरावे पुरवतात. इतिहासाच्या साधनांचे प्रकार. इतिहासाच्या साधनांचे प्रामुख्याने दोन प्रकार पडतात, जे त्यांच्या मूळ स्रोतानुसार आणि विश्लेषणाच्या पद्धतीनुसार वेगळे केले जातात. प्राथमिक साधने, प्रायमरी सोर्सेस, ही त्या घटनेच्या किंवा काळातील प्रत्यक्ष पुरावे असतात. म्हणजेच, ज्या व्यक्तीने घटना अनुभवली किंवा पाहिली, तिने स्वतः तयार केलेली सामग्री. ही साधने इतिहासाच्या अभ्यासासाठी सर्वात विश्वसनीय मानली जातात, कारण ती कोणत्याही मध्यस्थाशिवाय थेट माहिती देतात. उदाहरणे: जुनी कागदपत्रे, उदा. राज्य दरबारातील नोंदी, पत्रव्यवहार, फरमान, करार, प्रवासवर्णने, आत्मचरित्रे, समकालीन चरित्रग्रंथ, सरकारी अहवाल, न्यायनिवाडे, जुन्या वर्तमानपत्रांतील नोंदी, त्या काळातील नाणी, शिलालेख, स्मारके, भांडी, शस्त्रे आणि गुहाचित्रे. दुय्यम साधने, सेकंडरी सोर्सेस, ही प्राथमिक साधनांवर आधारित असतात. म्हणजेच, इतिहासकारांनी किंवा संशोधकांनी प्राथमिक साधनांचा सखोल अभ्यास करून, त्यांचे विश्लेषण करून नंतरच्या काळात लिहिलेले ग्रंथ, संशोधनात्मक लेख, प्रबंध, समीक्षात्मक पुस्तके, पाठ्यपुस्तके किंवा माहितीपट हे दुय्यम साधने होत. ही साधने प्राथमिक साधनांपेक्षा नंतर तयार होतात आणि त्यात विश्लेषणात्मक दृष्टिकोन असतो. इतिहासाची मांडणी करताना या दोन्ही प्रकारच्या साधनांचा योग्य वापर आणि त्यांची सत्यता पडताळणे अत्यंत महत्त्वाचे असते. बदलत्या काळानुसार इतिहासाच्या साधनांचे स्वरूप कसे बदलत गेले? काळानुसार इतिहासाच्या साधनांची ओळख आणि वापरण्याची पद्धतही बदलत गेली आहे, ज्यामुळे इतिहासाच्या अभ्यासात क्रांती झाली आहे. पूर्वी इतिहासकार केवळ मर्यादित पारंपरिक साधनांवर, विशेषतः लिखित दस्तऐवजांवर आणि काही भौतिक अवशेषांवर अवलंबून असत. परंतु आता तंत्रज्ञानाच्या प्रगतीमुळे साधनांची व्याप्ती मोठ्या प्रमाणात वाढली आहे आणि त्यांचे विश्लेषण करण्याच्या पद्धतीही अधिक प्रगत झाल्या आहेत. जुनी हस्तलिखिते, ऐतिहासिक कागदपत्रे, नकाशे आणि दुर्मिळ छायाचित्रे यांचे डिजिटलायझेशन केले जात आहे, ज्यामुळे ही साधने जगभरातील संशोधकांसाठी सहज उपलब्ध होत आहेत आणि ती सुरक्षितही राहतात. विसाव्या शतकापासून मोठ्या प्रमाणावर उपलब्ध झालेले फोटो आणि व्हिडिओ आपल्याला भूतकाळातील घटना, व्यक्ती आणि ठिकाणांचे प्रत्यक्ष दर्शन घडवतात, ज्यामुळे त्या काळाची अधिक स्पष्ट कल्पना येते. डिजिटल नोंदी, उदा. ईमेल, सोशल मीडिया पोस्ट, वेबसाइट्सवरील माहिती, डिजिटल अहवाल हे भविष्यातील इतिहासाचे महत्त्वाचे स्रोत ठरतील. याशिवाय पुरातत्वशास्त्रज्ञ आता उपग्रह प्रतिमा सॅटेलाइट इमेजरी वापरून जुन्या वस्त्या किंवा हरवलेल्या शहरांचा शोध घेत आहेत. तर डीएनए विश्लेषण डीएनए अनालिसिस मानवी स्थलांतराचा, प्राचीन रोगांचा आणि लोकसंख्येच्या इतिहासाचा अभ्यास करण्यासाठी वापरले जात आहे. मौखिक इतिहासाचे ऑरल हिस्ट्री स्वरूपही बदलले आहे. पूर्वी केवळ लोककथांपुरता मर्यादित असलेला हा स्रोत आता मुलाखती, ध्वनिमुद्रणे, ऑडिओ रेकॉर्डिंग्स आणि व्हिडिओ रेकॉर्डिंग्जच्या माध्यमातून ज्येष्ठ नागरिकांचे अनुभव आणि आठवणी जतन करतो. या बदलांमुळे इतिहास संशोधकांना नवीन आणि वैविध्यपूर्ण माहितीचे स्रोत उपलब्ध होत आहेत, ज्यामुळे इतिहासाचे अधिक व्यापक, सखोल आणि बहुआयामी विश्लेषण करणे शक्य होत आहे. वस्तुसंग्रहालये व संशोधन संस्थांविषयी माहिती. इतिहासाच्या अभ्यासात वस्तुसंग्रहालये, म्युझियम्स आणि संशोधन संस्था रिसर्च इन्स्टिट्यूट्स यांची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे. या दोन्ही संस्था इतिहासाच्या जतनाचे, अभ्यासाचे आणि प्रसाराचे कार्य करतात. वस्तुसंग्रहालये म्हणजे भूतकाळातील वस्तू, कलाकृती, ऐतिहासिक दस्तऐवज आणि इतर महत्त्वाच्या गोष्टी जतन करून ठेवण्याची आणि प्रदर्शित करण्याची ठिकाणे.
येथे प्राचीन काळापासून ते आधुनिक काळापर्यंतच्या वस्तू शास्त्रशुद्ध पद्धतीने जपल्या जातात, ज्यामुळे विद्यार्थ्यांना आणि सर्वसामान्य लोकांना इतिहासाचा प्रत्यक्ष अनुभव घेता येतो. ही संग्रहालये संशोधकांना त्यांच्या अभ्यासविषयाशी संबंधित वस्तू आणि माहिती उपलब्ध करून देतात. तसेच राष्ट्राचा आणि संस्कृतीचा वारसा जपण्याचे महत्त्वाचे कार्य करतात. भारतातील प्रमुख वस्तुसंग्रहालये. राष्ट्रीय संग्रहालय, नॅशनल म्युझियम, दिल्ली. छत्रपती शिवाजी महाराज वास्तुसंग्रहालय, छत्रपती शिवाजी महाराज वास्तू संग्रहालय, C S M V S, Mumbai. भारतीय संग्रहालय, इंडियन म्युझियम, कोलकाता. दुसरीकडे, संशोधन संस्था या इतिहासाच्या विविध पैलूंवर सखोल अभ्यास आणि संशोधन करण्यासाठी स्थापन केलेल्या असतात. या संस्था इतिहासकारांना संशोधनासाठी आवश्यक संसाधने, ग्रंथालय आणि मार्गदर्शन पुरवतात. यामुळे नवीन ज्ञान निर्मिती होते आणि इतिहासातील अनेक अनुत्तरित प्रश्न व अज्ञात पैलू समोर येतात. अनेक संशोधन संस्था इतिहास, समाजशास्त्र, पुरातत्वशास्त्र, भाषाशास्त्र अशा विविध शाखांना एकत्र आणून आंतरविद्याशाखीय अभ्यास करण्यास प्रोत्साहन देतात. त्या संशोधनात्मक शोधनिबंध, ग्रंथ आणि नियतकालिके प्रकाशित करून नवीन ज्ञान इतरांपर्यंत पोहोचवतात. तसेच नवीन इतिहासकारांना आणि संशोधकांना प्रशिक्षण देण्यासाठी कार्यशाळा आणि सेमिनार आयोजित करतात. भारतातील काही प्रमुख संशोधन संस्था. भारतीय ऐतिहासिक संशोधन परिषद, Indian Council of Historical Research, I C H R, Delhi. Bhandarkar प्राच्यविद्या संशोधन संस्था, Bhandarkar Oriental Research Institute, Bori, Pune. Asiatic Society of Mumbai, Asiatic Society of Mumbai. थोडक्यात, वस्तुसंग्रहालये आपल्याला इतिहासाशी जोडतात, तर संशोधन संस्था इतिहासाचे सखोल विश्लेषण करण्यासाठी मदत करतात. परिवर्तनाची प्रक्रिया. परिवर्तन प्रक्रिया, प्रोसेस ऑफ चेंज, ही इतिहासाचा गाभा आहे. कारण इतिहास म्हणजे केवळ भूतकाळातील घटनांचा ढिगारा नव्हे, तर त्या घटनांमधून समाज, संस्कृती, राजकारण, तंत्रज्ञान आणि विचारसरणीमध्ये सातत्याने होणारे बदल आणि त्यांच्यामागील कारणे समजून घेणे होय. कोणताही समाज किंवा संस्कृती स्थिर नसते. ती सातत्याने विकसित होत असते किंवा कधीकधी ऱ्हास पावत असते. हे बदल जलद किंवा संथ गतीने होऊ शकतात आणि त्यांचे समाजाच्या विविध पैलूंवर दूरगामी परिणाम होतात.
परिवर्तन प्रक्रियेमध्ये प्रामुख्याने सामाजिक बदल, उदा. जातीव्यवस्थेतील बदल, स्त्री पुरुषांच्या भूमिकेतील बदल, राजकीय बदल, उदा. राजेशाहीकडून लोकशाहीकडे संक्रमण, साम्राज्यांचा उदय आणि अस्त, आर्थिक बदल, उदा. शेतीप्रधान अर्थव्यवस्थेतून औद्योगिक अर्थव्यवस्थेकडे संक्रमण, व्यापार पद्धतींमधील बदल, तंत्रज्ञानातील बदल, उदा. चाकाचा शोध, मुद्रणकला, संगणक आणि इंटरनेट यांसारख्या शोधांनी मानवी जीवनात घडवून आणलेले आमूलाग्र बदल आणि विचारसरणीतील बदल, उदा. धार्मिक सुधारणा चळवळी, प्रबोधन, मानवाधिकार संकल्पना, विज्ञान, निष्ठा यांचा समावेश होतो. इतिहासकार परिवर्तन प्रक्रियेचा अभ्यास करताना हे बदल कशामुळे झाले, त्यांचे समाजावर काय परिणाम झाले, सकारात्मक, नकारात्मक, हे बदल जलद होते की हळूहळू झाले आणि या बदलांना कोणी विरोध केला किंवा कोणी पाठिंबा दिला, या प्रश्नांची उत्तरे शोधतात. यामुळे इतिहासाचे अधिक व्यापक आणि सखोल आकलन होते आणि मानवी समाजाची गतिमान गाथा स्पष्ट होते. अर्थनिर्णय म्हणजे काय? अर्थनिर्णय इंटरप्रिटेशन ही इतिहासातील एक अत्यंत महत्त्वाची आणि गुंतागुंतीची प्रक्रिया आहे, जिथे इतिहासकार भूतकाळातील घटनांचे केवळ वर्णन न करता त्या घटनांचा अर्थ लावतात, त्यांचे विश्लेषण करतात आणि त्यातून निष्कर्ष काढतात. अर्थनिर्णय हे इतिहासाला केवळ माहितीचा संग्रह न ठेवता त्याला एक अर्थपूर्ण आणि विचारात्मक ज्ञानशाखा बनवते. या प्रक्रियेमध्ये इतिहासकार एखाद्या घटनेमागील हेतू शोधतात, तिची कारणे आणि परिणाम यांच्यातील संबंध स्पष्ट करतात. एकाच घटनेकडे पाहण्याचे विविध गट किंवा व्यक्तींचे वेगवेगळे दृष्टिकोन असू शकतात. इतिहासकार या विविध दृष्टिकोनांचा अभ्यास करतात आणि त्यांची तुलना करतात. उदाहरणार्थ, अठराशे सत्तावन्नच्या उठावाला काही जण शिपायांचे बंड म्हणतात, तर काही जण त्याला भारताचे पहिले स्वातंत्र्ययुद्ध मानतात. हा अर्थनिर्णयातील फरकाचा परिणाम आहे. अर्थनिर्णय करताना उपलब्ध ऐतिहासिक साधनांची सत्यता, विश्वसनीयता आणि मर्यादा तपासून त्यांचा अर्थ लावला जातो. प्रत्येक इतिहासकाराचा स्वतःचा एक दृष्टिकोन, विचारसरणी आणि अनुभव असतो, जो त्याच्या अर्थनिर्णयावर परिणाम करू शकतो. यामुळे एकाच घटनेवर वेगवेगळ्या इतिहासकारांचे वेगवेगळे अर्थनिर्णय असू शकतात आणि इतिहास कधीही पूर्णपणे तटस्थ असू शकत नाही. चांगला अर्थनिर्णय हा केवळ उपलब्ध पुराव्यांवर आधारित नसतो, तर तो तार्किक, सुसंगत आणि विभिन्न दृष्टिकोनांचा विचार करणारा असावा लागतो, ज्यामुळे इतिहासाचे अधिक सखोल आणि बहुआयामी आकलन होते.